संस्थेचे चालक असतील, किंवा काँग्रेस, शिवसेना, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, अन्य कोणी, तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महिला मंडळ हे त्या शाळेच्या पायरीवर जाऊन फतकल मारून बसलं असतं, बोंबा मारत. आता गेले का? नाही. किंवा मधल्या काळामध्ये योगींचं राज्य जे सुरू आहे, बुलडोझर राज्य, तसे काही ठिकाणी अशा गुन्ह्यानंतर बुलडोझर चालवण्याचं काम मिंदे सरकारने केलं. मग हे बुलडोझर बदलापूरला का नाही गेले? हा एक प्रश्न आहे. मी असं म्हणत नाही की बुलडोझर गेलेच पाहिजे, पण तुम्ही यापूर्वी अशा गुन्ह्यात जरब बसावी म्हणून बुलडोझर चालवले त्या जागांवर. जनतेचा काल उद्रेक होता आणि याला पब्लिक क्राय म्हणतात कायदेशीर भाषेत. आणि जेव्हा जेव्हा असा पब्लिक क्राय झाला तेव्हा त्याची दखल न्यायालयानं घेतलेली आहे अनेक प्रकारात. मग कालच्या पब्लिक क्रायची दखल सर्वोच्च न्यायालयानं का घेतली नाही? कलकत्त्यातल्या घटनेची दखल सर्वोच्च न्यायालय घेतं, कारण तिथे ममता बॅनर्जीचं सरकार आहे. इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता काल, पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश, पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी एस I T स्थापन केली अशी घोषणा केली. काय गरज आहे? आरोपी पकडलेला आहे ना, पोलिसांनी तपास केला आहे ना. एस I T हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही. ठाकरे सरकारनं अनेक गुन्ह्यामध्ये ज्या एस I T स्थापन केल्या होत्या त्या गृहमंत्री झाल्याबरोबर पहिल्या चोवीस तासामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या एस I T रद्द केल्या. याचा अर्थ तुम्ही एस I T मानायला तयार नाही कोणतीही. आणि त्या एस I T अत्यंत गंभीर गुन्ह्यातल्या होत्या. माननीय उद्धव ठाकरे यांनी स्थापन केलेल्या एस I T, भ्रष्टाचार किंवा अशा प्रकारचे खटले. त्यानंतर आपले सन्माननीय मिंधे मुख्यमंत्री यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालेल वगैरे वगैरे अशा घोषणा. का असतं फास्ट ट्रॅक? या घटनाबाह्य सरकारचा खटला फास्ट फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे. तिथे हे सर्वोच्च न्यायालयावरती न्यायालयावर दबाव आणून तारखांवर तारखा पाडतात. बलात्कार जसा अबलेवर होतो तसा राज्यघटनेवर सुद्धा होतो. आणि महाराष्ट्रात सरकार हे राज्यघटनेवर बलात्कार करून निर्माण झालाय. हा खटला त्यांना फास्ट ट्रॅकवर नको आहे. त्यांच्या तोंडी सुद्धा फास्ट ट्रॅकची भाषा शोभत नाही. आता विषय राहिला कालच्या घटनेचा आणि सरकारच्या मानसिकतेचा. सरकारची मानसिकता ही प्रधानमंत्री मोदींची मानसिकता आहे.
हे मी अत्यंत जाणीवपूर्वक बोलतो आहे. जे प्रधानमंत्री कर्नाटकात एका बदनाम बलात्काराच्या प्रचारासाठी गेले, प्रज्वल रेवण्णा, त्यांना माहीत होतं याच्यावरती बलात्काराच्या दोनशे पेक्षा जास्त महिलांनी लैंगिक शोषणाच्या तक्रारी केलेल्या आहेत, शेकडो व्हिडिओज त्याचे बाहेर आलेले आहेत. तरीही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ज्या प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात, त्याचं कौतुक करतात, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट देतात, असं नेतृत्व जे महाराष्ट्र सरकार मान्य करतं बलात्काराला प्रतिष्ठा देण्याचं, त्या सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा करता? आणि म्हणून बदलापूरमधल्या जनतेनं जो आक्रोश केला तो मिंदे सरकारविरुद्ध होता, तो प्रधानमंत्री मोदींच्या वृत्तीविरुद्ध होता की हे सरकार लैंगिक शोषणाच्या प्रकरणात, बलात्काराच्या प्रकरणात काही करणार नाही, काही करणार नाही आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.